नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. परभणीमध्ये शेतकऱ्यांनी एक अनोखं आंदोलन केलं. परभणीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी तहसील कचेरीवर भव्य बैलगाडी मोर्चा काढला. पूर्णा तालुक्यात सप्टेंबर महिन्यात अनेक वेळा मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं. महसूल व कृषी प्रशासनाकडून राज्य सरकार मदत करत नसल्यानं आपल्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, पीक विमा योजनेतील अटी रद्द करून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी, तात्काळ कर्जमाफी करावी, यासह इतर अतिवृष्टी प्रश्नांवर तात्काळ निर्णय घ्यावेत म्हणून तहसील कार्यालयावर सोमवारी सकाळी भव्य बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनात हजारो शेतकरी शेकडो बैलगाड्यांसह सहभागी झाले होते.
कापसाचे बोंड नसलेत, ऊस वाढला नाही. आता प्रत्येक जण म्हणेल की ऊसाचा शेतकरी सुखी असते, तर ऊसाच्या शेतकऱ्याचं देखील त्या ठिकाणी कांडे वाढ जी असती ती झालेली नाही. एवढ्या जे नुकसान आपलं झालेलं आहे ते फक्त फक्त शासनाच्या धोरणामुळे झालेलं आहे. कारण आपल्याला आसमानी संकट आपण झेलायला समर्थ असतो कधी बी, पण हे सुलतानी संकट जे आपल्यावर लावलेलं आहे, सगळ्यात महत्वाचा आज आपला मोर्चा काढण्याचा आपला उद्देश होता पीक विमा कंपनीच्या विरोधात आपला मोर्चा होता. कारण पीक विमा कंपनीनं मागच्या वर्षी जे ट्रिगर होते ते ट्रिगर सगळे रद्द केले. आता हे या प्रकारचं सोयाबीन आणि कापूस आपलं झालेलं आहे. मला शासनाला याच्या मार्फत सांगायचंय की बाबांनो, आता जागे व्हा, नाहीतर कुठे काय परिस्थिती व्हायली आजूबाजूला तुम्ही पाहिले. शेतकरी एकदा जर घुसला तुमच्या मंत्रालयात तर शेतकरी नांगरा सगळ्यात घुसल, बैलगाड्या सुद्धा मध्ये नांगरत नाही. तर मला एवढंच सांगायचंय की बाबा, आमची जी मागणी आहे ती मान्य करा. पीक विमा कंपनीला मला सांगायचंय, मागच्या वर्षी एक रुपयामध्ये पीक विमा होता, लगातार दोन वर्ष ठेवला, फक्त कशासाठी? तर इलेक्शन होतं म्हणून आमच्या उरावर मारलं का ते? आणि आता का बंद केला तुम्ही? म्हणजे आता चार वर्ष कोणतं इलेक्शन नाही आणि कोणतं काही नाही. लाडकी बहीण आम्हाला देता आणि आमच्या सोयाबीनला तीन हजार भाव देता आणि वरून सांगता की लाडकी बहीण आम्ही दिली, आमच्या सोयाबीन तीन हजार रुपये घेता. आणि यांचं जे धोरण आयात निर्यातचं धोरण आहे ते सगळं धोरण तुम्ही आमच्या बोकांडीवर मारलेलं आहे. व्यापाऱ्याच्या उद्योगपतीच्या बोकांडीवर हे धोरण नाही, हे धोरण शेतकऱ्याच्या बोकांडीवर मारलेलं आहे तुम्ही. आणि शेतकऱ्याकडूनच. आणि बाबा, शहरातल्या लोकांचा एक गोड गैरसमज आहे की आम्ही जी आम्ही टॅक्स भरतो, इन्कम टॅक्स आम्ही भरतो आणि हे शेतकरी उठसूट काय कर्जमाफी मागायलेत. अरे शेतकरी कर्जमाफी नाही, आता याच्यानंतर आपण माफी हा शब्द वापरायचा नाही, आम्हाला कर्ज मुक्ती पाहिजे. तुम्हाला आम्हाला कर्ज घेण्याची वेळच येऊ नये.
का आमच्या आता आपण समजू शकतो किंवा एक शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज आहे त्याच्या चुकीमुळे झालं असेल, दोन शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज आहे ते चुकीमुळे झालं असेल, शंभर शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज आहे ते चुकीमुळे झालं असेल, पण लाखो शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज होतंय कसं? म्हणजे याचा अर्थ प्रशासनामध्ये काहीतरी चूक आहे, सरकारमध्ये काहीतरी चूक आहे. आतापर्यंत जे सरकार झाले सगळे नालायक सरकार शेतकऱ्याच्या विरोधामध्ये येतं, सगळे नालायक सरकार आतापर्यंत झालेले. कारण आज आपण पाहतोय की, आणि सगळ्यात महत्वाचं मी सांगतोय शेतकऱ्याला की बाबा हे नेते लोक असतात मंत्रालयामध्ये आपल्याला बळीराजा बळीराजा राजा म्हणणं बंद करा. अरे राजा दुसऱ्याच्या दारात भीक मागायला येत असतो का? आम्ही तुमच्या दारात भीक मागायला आलोय. राजा दुसऱ्याच्या दारात भीक मागायला जात असतो का? त्याच्यासाठी बळीराजा हा शब्द आम्हाला म्हणणं बंद करा, अन्नदाता सुद्धा आम्हाला म्हणणं शब्द बंद करा. कारण आज या बेंबीच्या देठापासून तुम्हाला मी सांगतोय का आपण राजा बीजे काही नाही, काय म्हणून आपण राजा घ्यायचं? राजा भीक मागायला तुमच्या दारात आम्हाला बोलवायले दरवर्षी आम्हाला.
अरे कोण म्हणतंय देत नाही? सर्वात प्रथम या ठिकाणी जे बैलगाडी घेऊन आलेले आहेत त्या बांधवाचे आमच्या सर्व तालुक्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. त्यांच्या त्यांच्यासाठी एक वेळेस टाळ्या वाजवा, कारण जीवाचं रान करून त्याने एकच सांगलं होतं, भाऊ फक्त पाणी पडू नये, आमच्या नाही पन्नास गाड्या तहसीलवर येण्या गेल्या तर नाव बदलून ठेवा म्हणले होते. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा राजो. मला एकच सांगायचं या निमित्तानं, अहो सरकारला आपलं मागायला काय, जे आपल्या गंगेचे आणि नदीचे जे रानं खडून गेलेले आहेत त्या रानाचा सरकारनं पंचनामा करा, पंचनामा करा तर द्या सोडून कोणता आदेश पण दिला नाही की पंचनामा करायचा. मला एकच प्रशासनाला सांगायचंय, या ठिकाणी जर एखादा वाळूचा ट्रॅक्टर धरला असला तहसीलदार साहेबानं तर हा गेट खोलला असता, गेट खोलला असता, वाळूचा ट्रॅक्टर असला तर गेट खोलला असता. माझा बळीराजा माझं कर्ज माफ करा, मला दुष्काळ जाहीर करा म्हणून तुमच्या दारी आला तर तहसीलदार साहेबांना हा गेट खोलला नाही. सर्वप्रथम या, या निमित्तानं सांगतो, तहसीलदार तहसीलदार साहेबाचा निषेध करा, निषेध करा, निषेध करा. आम्हाला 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 प्रशासनाला एकच सांगायचंय, आम्ही ज्या वेळेस प्रशासनाला निवेदन दिलेलं होतं त्यावेळेस प्रशासनानं जे आम्ही प्रतिलिपीत पोलीस स्टेशन म्हणून एक निवेदन दिलेलं होतं त्याच्यामध्ये प्रतिलिपीमधील पोलीस स्टेशन म्हणून दिलेलं होतं. प्रशासनानं अजून पण पोलीस स्टेशनला माहिती कळेल नाही की शेतकऱ्याचा मोर्चा हा तहसीलवर येणार आहे. याच्यामध्ये मला सांगा पोलीस बांधवाची काय चूक आहे?
त्यांना आम्हाला सांगितलेलं आहे की बा तुमचं आम्हाला आतापर्यंत निवेदन आलेलं नाही. मग माझं एकच म्हणणं आहे तहसीलदार साहेबाला, ज्या वेळेस शेतकरी तुम्हाला एखादं जर निवेदन देत असेल, तुमच्या तहसीलवर बैलगाडी शेतकऱ्यासाठी मोर्चा घेऊन येत असेल, त्याचं सर्वप्रथम तहसीलदार साहेबांना पोलीस स्टेशनला निवेदन द्यायचं राहतंय. आज मला सांगा, विनाकारण आमच्यावर गुन्हे दाखल व्हायले फक्त एकमेव या तहसीलदार साहेबांमुळे, तहसीलदार साहेबांमुळे आमच्यावर गुन्हे दाखल व्हायले. याच्यामध्ये याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची काही चूक नाही, त्याला माहिती कळवली नाही म्हणून त्याला त्याचं कार्य पार पाडणं लागले. असो, शेतकरी बांधवासाठी आधी हजार गुन्हे आमच्या अंगावर घ्यायला तयार आहे, कारण हे शेतकऱ्यासाठी आहे, कोणी कोणाच्या इतर कामासाठी कोणी गुन्हे घेण्याचं नाही. माझं एकच प्रशासनाला म्हणणं आहे, जर मुख्य
थोडी अतिवृष्टी झाली तरी डोंगरकड्याला मोजणी करायला तहसीलदार हजर, शेतकरी परेशान अतिवृष्टीमुळं. काय यांचं धोरण आहे? आणि त्यामुळे एक लक्षात घ्या, आपली लढाई खूप मोठी आहे. कदाचित बँकेत थातुर मातुर पैसे टाकतील. आज आमचं जनावरांचं नुकसान झालंय, अनेक शेतकऱ्यांकडे सर्टिफिकेट नसतील कदाचित, बरोबर आहे. जेव्हा जनावरांची नुकसान भरपाई देतील तेव्हा शंभर कागदपत्र हाच तहसीलदार मागणार आहे किंवा बीडीओ असेल तो मागणार आहे, बरोबर आहे. शंभर कागदपत्र आणि असं करणार, दिलं म्हणणार आणि असे नियम लावणार की त्या नियमात आपण बसणारच नाही. त्यामुळे आपलं म्हणणं आहे की गावात माहिती घ्या आणि सरसकट सगळ्यांना ते म्हणले याच्याकडे म्हैस होती गेली वाहून द्या तिथं. हे लिबरल धोरण ठेवलं पाहिजे सरकारनं. आणि त्यामुळे येत्या काळात आणि एक मागणी आपण पूर्ण MAHARASHTRAत लावून धरली पाहिजे. मी त्याबाबत फेसबुकला पण पोस्ट केली. अहो, संपूर्ण MAHARASHTRAतला शेतकरी आज बर्बाद आहे. कसा उभा राहणार आहे तो पुन्हा? जमिनी घासल्या गेल्यात, माती वाहून गेली आहे. खरं तर आमच्या आमदार खासदारांनी आणि मंत्र्यांना मागणी घ्यायला पाहिजे, फक्त शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल विशेष अधिवेशन बोलवा, फक्त शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल चर्चा होईल. मला सांगा, शेतकऱ्याचं नुकसान झालंय. मी परभणीत राहते, माझ्या जवळ झोपडपट्ट्या आहेत. आमची बाई म्हणली यावेळी सोयाबीनला काय गुत्त मिळायचं चिन्ह नाही, बरोबर आहे. आता शहरातनं मजूर उलटे चाललेत, म्हणजे आमचा जो गावातला मजूर आहे तो त्याला रोजगार नाही, तुम्हालाच नाही तर तुम्ही काय देणार? आमच्या सगळ्या महिलांचा रोजगार गेला. आज इथं सगळे पुरुष आहेत, मी एकटीच बाई दिसायले, पण आमच्या बायका घरात आहेत, रडतायत. त्यांना दिसतंय काय त्यांनी जी काय बचत केली असेल कोंड्याचा मांडा करून त्या घालणार आहेत, बरोबर आहे. आज इथं नाही आहेत त्या, परंतु आज एक लक्षात घ्या, याच्यातनं फक्त शेतकरी नाही पूर्ण समाज व्यवस्था ही मंदीकडे जाणार आहे. आज तुमच्या हातात पैसा नाही, आम्ही खरेदी करणार नाही, करणार आहोत का? आमच्या हातात पैसा नाही, आमचा हमाल मोंढ्यात काय सोयाबीनचं पोतं वाहणार आहे? सोयाबीनच नाही तर.
कुठल्या कापसाच्या जिनिंग चालणार आहेत? कापूसच नाही तर. आणि त्यामुळं ही जी परिस्थिती आहे याचं गांभीर्य या सरकारला अजिबात नाही. थातूर मातूर बोलायचं, काहीतरी तिसरंच बोलायचं, मागणीला तिसरीच वाट काढून द्यायची, अशा प्रकारच्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि त्यामुळं आपली मागणी या ठिकाणी की सरकारनं फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल विशेष अधिवेशन तात्काळ घेतलं पाहिजे, बरोबर आहे. आणि आमच्या आमदारांना म्हणावं इथं येऊ नका बांधावर, तिथं थोबाड उघडा आणि आम्हाला जास्तीत जास्त मदत कशी मिळेल हे बघा. आमच्या माती घासून गेलेल्या शेती आहेत, त्या खरडराचे वेगळे पैसे मिळाले पाहिजेत, पिकाचं नुकसान वेगळं आणि माती वाहून गेली, आता ते शेत पुन्हा रोटरनं तरी नीट होतं की नाही अशी काही ठिकाणची अवस्था असणार आहे. आणि त्यामुळं या सगळ्या मागण्या शेतमजुरांसाठीच्या मागण्या असतील, बाकी सर्व घटक शेतीवर अवलंबून सगळे आहेत. या सरकारनं कितीही काही म्हणलं ना तरी भारत देश सगळ्यात ना जास्त निर्यात शेतीतनच करतो, बाकी काही येत नाही. बाकी सगळं आपण चीनकडनं घेतो, मोबाईल घेतो, सगळं इकडनं तिकडनं घेतो. फक्त मेरा देश महान म्हणायचं आणि लोकांना भूलथापा करायच्या, हे या सरकारचं धोरण आहे. आणि त्यामुळं या पूर्णा तालुक्यातल्या लोकांनी जे आंदोलन सुरू केलं, मला खूप अभिमान वाटला. सोनटक्के सरांचा फोन आला, आमच्या जोगदंड सरांचा फोन आला, मी म्हणलं आपण बिलकुल शेतकऱ्यांसोबत राहायचं. आणि ज्या स्वाभिमानानं ज्या स्वाभिमानानं पूर्णा तालुक्यातला शेतकरी उभा आहे त्या स्वाभिमानाला मी सलाम करते.
गावाच्या शेतकऱ्यांना जागृत करा आणि बैलगाडी मोर्चा आणा. प्रशासनाला आणि या शासनाला सांगू इच्छितो, आता फक्त बैलासोबत गाडी घेऊन आलोय, पुढच्या वेळेस नांगर घेऊन येऊ आणि तो तुम्हाला लावू. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्याची घरं पडलीत त्यांना तात्काळ घरकुल मंजूर झाले पाहिजे. जी लंपी आजारामध्ये जे जनावर जगाव दगावलीत त्या जनावरांना तात्काळ आर्थिक सहाय्य दिलं पाहिजे. आणि त्यासोबत आमचं प्रशासनाला आणखीन एक सांगणे, जे पशुचे डॉक्टर जे लोक आहेत ना, पशुवैद्यकीय अधिकारी ज्याला आपण म्हणतो, आमच्या गावामध्ये एका व्यक्तीचा लाख रुपयाचा गोरा होता, गोरं, त्यानं त्याला नीट करण्यासाठी पंचवीसशे तीस हजार रुपये खर्च केले. शासनाचाच मेडिकल, शासनाचाच अधिकारी पैसे कोणाकडून घेतोय? शेतकऱ्याकडून घेतोय. लाज वाटली पाहिजे या शासनाला. इथून पुढे जर वेळेवर अधिकारी जर नाही आले तर आमच्यासारखी वाट नाही, एवढं सांगू इच्छितो. आणि यानंतर अं,
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.